पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत केलेल्या भाषणाची. खरं तर सध्या संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान संसदेत पंतप्रधानांनी काल म्हणजे सोमवारी लोकसभेत एक राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर प्रस्ताव सादर करण्यात आला. आभार प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आपलं भाषण सादर केलं आणि या भाषणादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसवर सडकून टीका केली, काँग्रेसला कुठेतरी टार्गेट केलं. ओबीसींच्या मुद्द्यावरून सुद्धा पंतप्रधानांनी यावेळी भाष्य केलंय. मी सर्वात मोठा ओबीसी असं म्हणत त्यांनी या भाषणात असं वक्तव्य केलं आणि याच सोबत त्यांनी कुठेतरी काँग्रेसवर सुद्धा जोरदार हल्ला चढवल्याचं पाहायला मिळालं. या संसदेच्या भाषणादरम्यानच त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की मी स्वतः ओबीसी असल्याचा उल्लेख यावेळी आपल्या भाषणातून त्यांनी केला. विरोधी पक्षांना तसंच काँग्रेसला सुद्धा त्यांनी फटकारलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घराणेशाही सोबत भाजपची भूमिका सुद्धा यावेळी स्पष्ट केली. तसंच विरोधकांच्या जात गणनेच्या मुद्द्यावर सुद्धा त्यांनी निशाणा साधला आणि या निशाणा साधतानाच त्यांनी मी स्वतः ओबीसी आहे असं म्हटलं, ज्यावर काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. Rahul Gandhi यांनी या संदर्भात, मोदींनी या संदर्भात जे भाष्य केलं त्यावर Rahul Gandhi यांनी ट्विट केलं आणि पंतप्रधानांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. Rahul गांधींनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. पंतप्रधान मोदी नेहमी म्हणतात की देश फक्त श्रीमंत आणि गरीब या दोन जातींमध्ये विभागलेला आहे, पण आज संसदेत त्यांनी स्वतःला सर्वात मोठा ओबीसी नेता म्हटलं, सर्वात मोठा ओबीसी म्हटलं. कुणाला लहान तर कुणाला मोठं समजण्याची ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे. मग ते ओबीसी असोत, दलित असोत किंवा आदिवासी असोत, त्यांची गणना केल्याशिवाय त्यांना आर्थिक आणि सामाजिक न्याय मिळू शकत नाही. मोदीजी जर इकडचं तिकडचं इतकं बोलतात तर मोजणीला का घाबरतात असा सवाल सुद्धा यावेळी Rahul Gandhi यांनी पंतप्रधानांना विचारलाय. दरम्यान लोकसभेत बोलताना पंतप्रधानांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. काल पंतप्रधानांचं हे भाषण झालं आणि यावेळी त्यांनी आगामी loksabha निवडणुकीबाबत सुद्धा मोठा दावा केला. आमच्या सरकारची तिसरी टर्म आता फार दूर नाही असं म्हणत त्यांनी कुठेतरी तिसऱ्या टर्मचा सुद्धा यावेळी भाष्य केल्याचं पाहायला मिळालं. मी देशाचा मूड पाहू शकतो, तिसरी टर्म ही खूप मोठी उपलब्धी आहे असं म्हणत त्यांनी पुढच्या वेळेस सुद्धा आम्हीच निवडून येणार, आमचंच सरकार येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी मोदी म्हणालेत की संपूर्ण देश असं म्हणतोय की अबकी बार चारसो पार, एनडीएला चारशेच्या वर जागा मिळतील, भाजपला तीनशे सत्तर जागा मिळतील आणि एनडीए जवळपास चारशे जागा पार करेल गेल्या वेळेपेक्षा, म्हणजे शंभर ते एकशे पंचवीस पेक्षाहून जास्त जागा आम्हाला मिळतील असा विश्वासही पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. तसंच त्यांनी या भाषणात काँग्रेस आणि विशेष म्हणजे Rahul Gandhi यांच्यावर सुद्धा निशाणा साधला. यावर बोलताना पंतप्रधान म्हणाले की विरोधक दीर्घकाळ विरोधातच राहतील. काँग्रेसचे अनेक काँग्रेसने अनेक दशकं विरोधी पक्षातच, यापुढे सुद्धा काँग्रेस विरोधी पक्षातच राहील आणि विरोधी पक्षातल्या अनेकांनी ही निवडणूक लढवण्याची हिंमत गमावलेली आहे असं म्हणत त्यांनी देशभरातल्या इतर विरोधकांवर सुद्धा निशाणा साधला. अनेक जण आपली जागा बदलण्याचा प्रयत्न करतायत, अनेकांना लोकसभेऐवजी राज्यसभेत जायचं आहे, विरोधी पक्षातील अनेकांना loksabha निवडणूक लढवायची नाही असं वक्तव्य सुद्धा यावेळी पंतप्रधानांनी केलं. तसंच ज्या मागच्या दहा वर्षात जे मी काम केलं पंतप्रधान म्हणून किंवा भाजपने भाजप सरकारने जे काम केलं आहे त्याला ते काम करायला काँग्रेसला शंभर वर्ष लागली असती असं म्हणत त्यांनी सभागृहात काँग्रेसवर सडकून टीका केली. पाच पिढ्या निघून जातील शहरी गरिबांसाठी आणि आम्ही ऐंशी लाख पक्की घरं बांधली आहेत, आम्ही सतरा कोटी गॅसचं कनेक्शन करून दिलं गोरगरिबांसाठी. काँग्रेसच्या डावपेचांमुळे या कामाला साठ वर्ष लागली असती आणि काँग्रेसनं नेहमीच स्वतःला सत्ताधारी आणि जनतेला आपल्या समोर लहान मानलं आहे अशी टीका सुद्धा त्यांनी यावेळी केल्याचं पाहायला मिळालं.